शुभदा विद्यालयाच्या प्रांगणात उपस्थित विद्यालयाचे प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षक वृंद आणि सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींचे मनापासून हार्दिक स्वागत. त्याच पद्धतीने खास करून या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत आपल्या कैलासवासी भाऊसाहेब हिरे स्मरणिका समिती ट्रस्टचे निवृत्त मुख्याध्यापक माननीय श्री के.डी. बेडसे सर, तर आपले सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे. सह्याद्रीची छाती ज्याची, खानदेश हा माथा, विदर्भ कोकण बाहू आहे, चरणी सागर चाहता, नरवीरांच्या भेटी घडती मराठवाडी जाता, जय हिंद भूमी, जय शिवभूमी, जय महाराष्ट्र गाथा. मित्रांनो, 1 मे संयुक्त महाराष्ट्राचा स्थापना दिन. सुमारे 64 वर्षापूर्वी 1 मे 1960ला महाराष्ट्राची स्थापना झाली आणि तेव्हापासून हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच पद्धतीने आजचा हा दिवस संपूर्ण जगामध्ये कामगार दिन म्हणून देखील साजरा केला जातो. आपण देखील या ठिकाणी विदर्भ, कोकण, मराठवाडा, मावळ, खानदेश आणि मानदेशापर्यंत पसरलेल्या या महाराष्ट्राच्या स्थापना दिनाचा सोहळा साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. यासाठी या कार्यक्रमाचं खास आयोजन विद्यालयाद्वारे करण्यात आलेलं आहे. तरी आजच्या या छोटेखानी कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आपल्या शुभदा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य श्री सैंदाने सरांनी स्वीकारावं अशी मी विनंती करते.
आत्ता विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती बिरारीज मॅडम यांनी जी सूचना आणली त्या सूचनेला विद्यालयाच्या वतीने पूर्ण अनुमोदन देत आहे.
तरी मी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, कार्यक्रमाचे अध्यक्ष यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या ध्वजस्तंभाकडे प्रस्थान करावं. शुभदा प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री सावंत सरांना विनंती की त्यांनी ध्वजपूजन करावं आणि ध्वजारोहणाचं पवित्र कार्य श्री सैंदाने सरांनी करावं आणि यामध्ये सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी सामील व्हावं.